नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे, तर त्याच्या संदर्भातली जी भरती प्रक्रियेची जाहिरात 2024 प्रसिद्ध झाली होती, त्याच्यासाठीची जी परीक्षा आहे तर ती 5 डिसेंबर ते 9 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहे ते उपलब्ध झालेले आहेत. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्हाला परीक्षेला जाता वेळेस कुठले कुठले डॉक्युमेंट सोबत ठेवायचे आहेत, ID प्रूफसाठी तुम्हाला कुठले डॉक्युमेंट सोबत ठेवायचे आहेत, त्याच्यासोबतच तुमचं जे ॲडमिट कार्ड म्हणजे जे प्रवेशपत्र आहे ते तुम्हाला त्याचं झेरॉक्स करून ते सोबत ठेवायचं आहे, म्हणजे प्रिंटआउट घेऊन. त्यानंतर परीक्षेच्या टायमिंगनुसार म्हणजे रिपोर्टिंग टायमिंगच्या लवकर तुम्हाला हजर राहायचं आहे. त्याच्यासोबत उमेदवारांना कुठल्या वस्तू सोबत ठेवायच्या आहेत त्याच्या संदर्भातल्या डिटेल देण्यात आलेले आहेत. याचं संपूर्ण PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी भरती प्रक्रिया आहे तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर अशा प्रकारचे जे अपडेटेड माहिती असतात त्याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा. Thanks for the watching.